नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर सर्वांना माहिती आहे की सहा वाजल्यापासून आपल्या संपूर्ण देशाचा एक्झिट पोल चालू आहे निवडणुकीच्या माध्यमातून. चार जूनला सर्वांना माहिती आहे की निकाल लागणार आहे आणि सगळीकडे चारशे पारचा आकडा हा भारतीय जनता पार्टीकडून होतोय. तर आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे माननीय संभाजीदादा शिंदे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रातला आणि संपूर्ण देशाचा एक्झिट पोल काय बोलतोय.
ही निवडणूक ही देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची निवडणूक होती. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस या दोन निवड तीन निवडणुकांमध्ये खूप बेसिक असे फरक आहेत.
हम्म.
तर त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक जी झाली आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदान एक वेगळ्या धर्तीवर लोकांनी मतदान केलेलं आहे.
हम्म.
या संपूर्ण निवडणुकीचा जर अभ्यास करायचा झाला तर निश्चितपणे दोन हजार चौदाची निवडणूक ही भ्रष्टाचार या मुद्द्यावर लढलेली होती.
हम्म.
दोन हजार एकोणीसची निवडणूक ही म्हणजे देशभक्ती, पुलवामा हत्या जे हे झालं होतं त्या ठिकाणी त्या बेसवर झाली होती.
हा, हत्याकांड. हम्म.
पण दोन हजार चोवीसची एक निवडणूक आहे की त्या निवडणुकीत खऱ्या अर्थानं ही लोकांनी, मतदारांनी ताब्यात घेतलेली निवडणूक आहे.
हा.
याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांना संधी राहिलेली नाही.
हम्म.
अगदी फ्रँकली बोलायचं झालं तर भारतीय जनता पक्षाने जरी समजा चारशेचा नारा दिला असला तरी तो प्रॅक्टिकली ग्राउंडवर तेवढा तेवढा इम्प्रेसिव्ह नव्हता, अशी त्या सिच्युएशन निश्चितपणे आहे.
हा. वर्क करेल. हा.
एक्झिट पोलच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर निश्चितपणे आत्ता जर देशाचा कल काढला आणि संपूर्ण या निवडणुका गेल्या सात टप्प्यामध्ये ज्या निवडणुका झाल्यात त्यांचा जर कल काढला तर भारतीय जनता पक्षाने तीनशे जागा जरी क्रॉस केल्या तरी सुद्धा ते एक मिरॅकल असेल निश्चितपणे.
हम्म.
आपण प्रॅक्टिकल आज बोलायला पाहिजे, कारण आता चार तारखेला निकाल लागणार आहे.
निकाल लागणार आहे.
मोदींचा करिश्मा निश्चितपणे आहे, परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोदींचा करिश्मा होता तेवढा करिश्मा आता त्या ठिकाणी निश्चित नाही आहे. आणि त्याच्यामुळे ही निवडणूक एका वेगळ्या मुद्द्यावर लढण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला.
हम्म. केल.
पहिल्यांदाच विरोधकांची एवढी मोठी एकजूट मोदींच्या विरोधात त्या ठिकाणी दिसली.
हा.
राम मंदिर हा भारतीय जनता पक्षाने करणार मुद्दा जो केला होता तो मुद्दा नॉर्थ साईडला प्रभावी निश्चित ठरला, परंतु बाकीच्या पार्टमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेवढा प्रभावी तो निश्चित ठरलेला नाहीये आणि तो खालच्या साऊथ पट्ट्यामध्ये सुद्धा प्रभावी ठरलेला नाहीये.
हम्म. हम्म. ठरलेला नाही. प्रभाव ठरलेला नाही.
त्यामुळे भारतीय जनता पक्षाला जे काय आता यश मिळणार आहे three hundred plus four hundred plus निश्चित मला जाईल असं वाटत नाही, परंतु थ्री हंड्रेड प्लस निश्चित त्या ठिकाणी मिळेल अशी खात्री आहे भारतीय जनता पक्षाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे तो जो मुद्दा आहे राम मंदिराचा मुद्दा तो नॉर्थला चालेल, मध्य भारतामध्ये चालणार नाही, साऊथ इंडियामध्ये तो त्या ठिकाणी चालणार नाही.
चालणार नाही.
या निवडणुकीचं महाराष्ट्रातलं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये जी पक्षांमध्ये फूट पडलेली होती त्या फुटीवर आधारित सुद्धा लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही जेव्हा ग्राउंड रियालिटी घेतली त्यावेळेला कार्यकर्ता म्हणून आम्हाला जेव्हा जाणवलं त्यावेळेला त्या फुटीच्या आधारावर सुद्धा सहानुभूती हा सुद्धा फॅक्टर त्या ठिकाणी होता.
मतदान केलेलं आहे. हम्म. हम्म.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन लोकांच्या समोर जेव्हा गेलो तेव्हा लोकांनी निश्चितपणे विकासाच्या मुद्द्याला साथ दिली, परंतु त्याच्याबरोबर ही जी फूट फूट झाली होती म्हणजे शिंदे शिंदेची फूट असेल किंवा अजितदादांची फूट असेल तर या फुटीला थोडं लोकांनी नकारात्मक असं पोल दिलेला आहे.
हम्म. हम्म. माझे दादांच्या. हम्म.
आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातला पोलचा जर अभ्यास केला, देशामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पक्षाने एनडीए थ्री हंड्रेड प्लसच्या पुढे गेलं तर ते मिरॅकल असेल.
हम्म.
आणि एखाद्या पंतप्रधानाला तीन टर्म मिळणं ही स्वतंत्र भारताच्या इतिहासातली सगळ्यात मोठी गोष्ट असेल.
हम्म. मोठी गोष्ट असेल.
आता पंच्याहत्तर वर्षाचा भारत झाला आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये एखाद्या पंतप्रधानाला किंवा एखाद्या पक्षाला तिसरी टर्म कंटिन्युअसली मिळते ही खूप मोठी मिराकलची गोष्ट निश्चितपणे असेल.
हम्म.
महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये विचार करायचा झाला तर अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये टोटल आहेत.
हम्म.
आत्ताच्या एक्झिट पोलनुसार भारतीय जनता पक्षाने किंवा महायुतीने जरी पंचेचाळीस प्लसचा नारा दिलेला होता तरी तो सुद्धा ग्राउंडवर एवढा चाललेला निश्चित नाहीये.
हम्म. नाही.
उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बद्दल निश्चितपणे समाजामध्ये थोडीशी एक सहानुभूती होती. जो त्यांचा बेसिक वोटर आहे, शिवसेनेचा जो बेसिक वोटर आहे तो बेसिक वोटर निश्चितपणे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभा राहिल्याचं दिसलं आम्हाला.
हम्म. हम्म.
आता ते मतपेटीमध्ये त्याचं किती परिवर्तन झालं हे निश्चित सांगता येणार नाही.
हा. हम्म.
शरद पवारांच्या पाठीमागे सुद्धा एक त्यांचा जो वोटर आहे तो शरद पवारांच्या पाठीमागे उभा राहिला. विशेष करून पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा नगरसारख्या सीटच्या बाबतीत असेल, बीड सारख्या ठिकाणी असेल, तर तो जो शरद पवारांना मानणारा वर्ग आहे तो शरद पवारांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा निश्चित राहिला.
हम्म. भागात. हम्म. उभा राहिला.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर चित्र जर काढायचं झालं तर अतिशय फाईट आहे, म्हणजे सगळ्या सीट्स आहेत त्या अतिशय फाईट्सवर.
हम्म. हम्म.
आता ओपी एक्झिट पोलमध्ये काही काही चॅनल महाविकास आघाडीला पंचवीस सीट दाखवत आहेत, महायुतीला बावीस दाखवत आहेत, काही चॅनल तीस सीट महायुतीला दाखवत आहेत, काही पंधरा ते अठरा सीट महा महाविकास आघाडीला दाखवत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ग्राउंड रियालिटी अशी आहे की चार तारखेला दुपारी बारा साडेबारा एक वाजेपर्यंत सुद्धा कोणी सांगू शकणार नाही. साधारणपणे प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या पंचवीस फेऱ्या आहेत, म्हणजे साधारणपणे काही लोक विधानसभा मतदारसंघामध्ये सतरा फेऱ्या तर काही ठिकाणी पंचवीस फेऱ्या, म्हणजे सहा विधानसभांचा एक मतदारसंघ तयार होतो.
हम्म. हम्म.
तर त्या सहा ठिकाणी पंचवीस फेऱ्यांचं मत वोटिंग काउंटिंग होणार आहे.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे अगदी पंधराव्या सोळाव्या फेरी अखेर सुद्धा काही सांगता येऊ शकणार नाही.
हम्म.
वीस फेऱ्यापर्यंत ही निवडणूक चालेल, इतकी चुरशीची निवडणूक त्या ठिकाणी निश्चित होणार आहे.
हम्म. चुरशीची निवडणूक आहे. हम्म.
त्यामुळे हे जे एक्झिट पोलचे आकडे आहेत, हे एक्झिट पोलचे आकडे महाराष्ट्रामध्ये तरी पहिल्यांदा कदाचित या एक्झिट पोलच्या आकड्यांना फार मोठा फरक फटका बसलेला दिसेल.
हम्म.
कुणी प्रेडिक्शन करू शकत नाही की काय परिस्थिती होईल.
प्रेडिक्शन करू शकत नाही.
म्हणजे अगदी तुम्ही एक एक मतदारसंघ वाईज जरी विचार करायचा झाला महाराष्ट्रातला तरी बीड मतदारसंघ असेल और संभाजीनगर मतदारसंघ असेल, हे जे काही काही मतदारसंघ आहेत ते अतिशय, नगरचा मतदारसंघ आहे, बारामतीचा मतदारसंघ आहे, अतिशय फाईटवर चालणारे मतदारसंघ निश्चितपणे आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
मावळचा मतदारसंघ आहे, असे काही मतदारसंघ आहेत ते खूप अतिशय फाईट चालेल त्या ठिकाणी.
हम्म. हम्म.
काही मतदारसंघ काही एकतर्फी होतील, नितीन गडकरी आहेत त्यांचा मतदारसंघ आहे तो त्या ठिकाणी निश्चितपणे एकतर्फी चालेल.
बरोबर. हम्म.
पण महाराष्ट्रामध्ये एकतर्फी चालणारे मतदारसंघ हे बोटावर मोजण्यासारखे असतील.
एकतर्फी चालेल. मोजण्यासारखे आहेत.
बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये अतिशय जबरदस्त फाईट होईल. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण देणारी ही निवडणूक आहे आणि महाराष्ट्र हे जे पोल आहेत, आता येणारे जे रिझल्ट आहेत हे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं स्वरूप देणार आहे.
हम्म. हम्म. स्वरूप देणार आहे.
भिवंडी मतदारसंघाच्या बाबतीत जर तुम्ही सांगायचं झालं तर भिवंडीमध्ये सुद्धा अतिशय फाईट आहे.
हम्म.
ग्राउंड रिपोर्ट असा आहे की अतिशय फाईट आहे आणि ग्राम बदलापूर शहराने एक लाख मतदान केलंय, त्याच्यातलं जास्तीत जास्त मतदान हे भारतीय जनता पक्षाला होणार आहे ही निश्चित आहे.
हम्म.
बाकीच्या सहा मतदारसंघामध्ये हा भिवंडी मतदारसंघ हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. याच्यामध्ये दोन मतदारसंघ हे पूर्वपणे मुस्लिम बहुल आहेत, भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम.
बरोबर.
तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीला गेल्या तीन निवडणुकांमध्ये सातत्यानं लीड मिळालेलं आहे.
बरोबर.
दोन हजार नऊची निवडणूक असेल, दोन हजार चौदाची निवडणूक असेल, दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल, या सहा मतदारसंघामध्ये दोन मतदारसंघामध्ये सातत्यानं महाविकास आघाडीला लीड मिळालेलं आहे. आता यावेळेला ते लीड किती आहे, कारण प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी साधारणपणे अडीच लाख वोटिंग व्हायचं, यावेळेला साडेतीन लाख वोटिंग झालंय.
हां. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो जो मतदार बाहेर पडलाय तर तो महाविकास आघाडीला किती त्या ठिकाणी लीड देतोय.
हां.
आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे मुरबाड मतदारसंघ आणि कल्याण पश्चिम या मतदारसंघामध्ये निश्चितपणे महायुतीला प्रचंड मोठ्या प्रमाणात लीड मिळेल.
हम्म. मिळेल.
दोन निवडणुकांनी लीड दिलेलं होतं, म्हणजे आदरणीय कपिल पाटील साहेबांचे ज्या व्हिक्टरी मागच्या दोन्ही पण या दोन्ही व्हिक्टरी या कल्याण पश्चिम आणि मुरबाड या दोन मतदारसंघांच्या लीडवर दिले.
हम्म. हम्म.
मागच्या वेळेला या दोन मतदारसंघांनी एक लाख तीस हजार मतांचं लीड त्यांना दिलेलं आहे.
हम्म.
याच्यातला सगळ्यात की फॅक्टर मतदारसंघ आहे तो भिवंडी ग्रामीण आहे.
ग्रामीण आहे.
या भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये नक्की काय होतंय याच्यावर या मतदारसंघाचे रिझल्ट बऱ्यापैकी डिपेंड आहेत.
हम्म. बऱ्यापैकी. हम्म.
पण खासदार साहेबांना अतिशय कॉन्फिडन्स आहे आणि आम्हाला सुद्धा कॉन्फिडन्स आहे.
हम्म.
खरं तर आपण भिवंडी ग्रामीणच्या बाबतीमध्ये बोलू शकत नाही, पण या इथल्या बाबतीमध्ये निश्चित सांगू शकतो की या मतदारसंघामध्ये लीड मिळतो.
हम्म.
भिवंडी ग्रामीण मतदारसंघ हा या संपूर्ण प्रक्रियेतला अतिशय चुरशीचा असा मतदारसंघ असेल आणि त्या मतदारसंघामध्ये ज्या पक्षाला लीड मिळेल तो पक्ष या भिवंडी मतदारसंघामधला विनर असेल, हे निश्चित तुम्हाला सांगतो.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
त्या ठिकाणी जर समजा लेवल झाली तर भिवंडी पूर्व भिवंडी पश्चिम मधलं लीड आणि मुरबाड आणि कल्याण मधलं लीड त्यांचं दोघांची फाईट त्या ठिकाणी चालणार आहे.
हम्म. फाईट असेल.
शहापूर मतदारसंघ साधारणपणे लेवल चालेल. मागच्या वेळेला पंधरा हजार मतं त्या ठिकाणी लीड कपिल पाटीलचे लीडर होते.
बरोबर. हम्म. हम्म.
यावेळेला अगदीच लेवल जरी झाली तरी हे दोन मतदारसंघ ते दोन मतदारसंघ म्हणजे दोन मतदारसंघ विरुद्ध दोन मतदारसंघ अशी त्या ठिकाणी निश्चितपणे फाईट आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि या दोन्ही मतदारसंघामध्ये जर कपिल पाटील साहेबांनी भारतीय जनता पक्षाने जर मोठं लीड घेतलं तर त्या ठिकाणच्या त्या दोन लीडला ते निश्चितपणे कॉम्पन्सेट करून त्या त्या ठिकाणी निश्चित विजयी होतील अशी ग्राउंड रियालिटी त्या ठिकाणी आहे.
बरोबर. बरोबर. आहे.
परंतु आजही भिवंडी मतदारसंघामध्ये आता आम्ही कॉन्फिडंट आहोत की आम्ही एक लाख मतांमध्ये साठ पासष्ट हजार मतदान भारतीय जनता पक्षाला बदलापूर शहरात दिलंय, परंतु बाकीच्या ठिकाणी काय झालंय हे मात्र कुणीही प्रेडिक्ट करू शकत नाही.
हम्म. बरोबर. ते माहित नाही नाही प्रेक्षक.
सगळे आकडेवारी सांगतायत, कोण महाविकास आघाडीच्या बाजूने सांगताय, कोण महायुतीच्या बाबतीत सांगताय, परंतु मला खात्री आहे की भिवंडी मतदारसंघाचा जो निकाल आहे हा वीसव्या फेरीपर्यंत जाणार आहे.
हम्म. हम्म. जाणार आहे.
साधारणपणे सगळ्यात छोट्या मतदारसंघामध्ये सतरा फेऱ्या आहेत कल्याण तुमच्या भिवंडी पूर्व पश्चिममध्ये, आणि मुरबाड मतदारसंघामध्ये तेवीस फेऱ्या आहेत त्यांनी आता काढलं तर तर ह्या वीस फेऱ्यापर्यंत सुद्धा तुम्हाला आकडेवारी कळणार नाही की नक्की काय असेल.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. आकड्यावरच ना
परंतु विजय झाला तरी कपिल पाटील साधारणपणे चाळीस पन्नास हजार मतांच्या आसपास किंवा ही सीट पंधरा ते वीस हजार मतांच्या आसपासच निवडून येईल असं सगळे पॉलिटिकल अनालायझर
आसपास असेल.
हां.
सांगतायत. आता नक्की काय होईल ते चार तारखेला त्या ठिकाणी कळेल.
मला फक्त आता एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की सगळीकडे अपक्ष उमेदवार उभे केलेले आणि महाविकास आघाडीचे होते, त्याचा काय फरक पडू शकतो का?
नाही, आत्ताच्या निवडणुकीच्या बाबतीत सांगायचं झालं तर हा जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे या हा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये निलेश सांबरे म्हणून जे उमेदवार आहेत ह्यांनी खूप मोठा इम्पॅक्ट केलेला आहे.
हां. बरोबर.
एखाद्या अपक्ष मतदार उमेदवाराला किती मतं मिळावीत याचं एक लिमिटेशन असतं, साधारण पन्नास हजार, लाख, दीड लाख मतं मिळतात.
हम्म.
पण निलेश सांबरेंचं खूप मोठं वर्चस्व या मतदारसंघात प्रचाराच्या दरम्यान होतं आणि मग ते खूप मोठं मत खाणार आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
आता ते कुणाची मतं खातायत याच्यावर सगळी गणितं ठरणार आहेत.
बरोबर. <laughs> बरोबर.
म्हणजे चार तारखेला तुम्हाला कळेल की निलेश सांबरेंनी जर समजा मुरबाड मतदारसंघामध्ये मतं घेतली, कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये मतं घेतली तर त्याचा फटका महायुतीला बसू शकेल.
बरोबर. हम्म. हम्म.
पण त्यांनी जर
तर दादांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि चांगलं मार्गदर्शन केलंय. फक्त जाता जाता एवढाच प्रश्न आहे की आता परत पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील ह्यात कोणत्याही प्रकारे शंका नाहीये. पण आता जर भारतीय जनता पार्टीचा काय अजेंडा असेल, विकासाचा मुद्दा, तर तुमचं काय मत आहे की भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीने काम केलं पाहिजे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. मोदींनी सांगितलं की दहा वर्ष हा ट्रेलर होता, पुढची पाच वर्ष खरा पिक्चर चालू होणार आहे.
हम्म.
त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी आर्थिक उदारीकरणाच्या बाबतीमध्ये किंवा आर्थिक बाबतीमध्ये या देशामध्ये काही निर्णय जे घेतील किंवा ते फार मोठे क्रांतिकारी निर्णय असतील.
हम्म. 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 हम्म.
पुढच्या पाच वर्षातला प्रत्येक महिना एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तर निश्चित मी त्या प्रत्येक गोष्टींची अपेक्षा करतो की पुढच्या पाच वर्षातला प्रत्येक महिना हा देशासाठी एक नवीन नवीन क्रांती निर्णय देणारा निर्णय असेल.
बर. हम्म. हम्म. नाही, नाही,
समान नागरिक कायदा हा यातला एक फॅक्टर निश्चित आहे, परंतु समान नागरिक कायद्याच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये एक वेगळा प्रचार आहे की त्याच्यामध्ये सगळं वेगळाच समान नागरिक कायद्याचं अजून लोकांना डेफिनेशनच माहिती नाही.
फॅक्टर आहे,
पण समान नागरिक कायदा हा त्यातला महत्वाचा मुद्दा असेलच, परंतु आर्थिक बाबतीमध्ये देशाला शिस्त लावणं आणि पुढच्या वेळेला दोन हजार चौदा मध्ये हा मोदी सरकार जे आलेलं ते भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन आलेलं होतं.
माहित नाही. हम्म. हम्म. हम्म.
भ्रष्टाचाराच्या विरोधातली काँग्रेस म्हणजे म्हणजे लढाई होती ती जिंकलेली होती भारतीय जनता पक्षाने.
बरोबर.
आता दोन हजार एकोण चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीमध्ये मोदींनी पाच मुद्दे ते तुम्ही लाल किल्ल्यावरनं त्यांनी जर भाषण ऐकलं असेल तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार हा एक मुद्दा दिलेला आहे की देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचं नियंत्रण करण्यासाठी डिजिटलायझेशन कसं करता येईल आणि त्याचा उपयोग कसा करता येईल त्या अनुषंगानं भ्रष्टाचार मुक्तीसाठी सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचलली जातील.
हम्म. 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 बरोबर. हम्म. उचललं गेलं.
देशाचे परदेशी जे संबंध गेल्या दहा वर्षात वाढलेत तर देशाची प्रतिमा आहे त्याच्या बाबतीमध्ये एक संबंध राहतील आणि कॉमन मॅन हा अजेंडा पकडून निश्चितपणे मोदी पुढच्या पाच वर्षामध्ये काम करतील.
हा, बरोबर. हम्म.
त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला तुम्हाला काही ना काहीतरी क्रांतिकारी निर्णय या पक्ष सरकारने घेतलेला असेल, कारण मोदींची सुद्धा ही शेवटची टर्म असेल.
बरोबर.
कारण मोदी निश्चितपणे असा व्यक्ती आहे की तो परत काय त्या खुर्चीला चिकटून बसणारा नाही आहेत, पाच वर्षच या खुर्चीवर ते थांबणार आहेत.
बरोबर. नाही बसणार. हा.
तर त्याच्यामुळे त्या पाच वर्षामध्ये क्रांतिकारी काम म्हणजे पंधरा वर्षामध्ये या देशाच्या भविष्यामध्ये एक सुवर्णाक्षराने नाव लिहिलं जाईल नरेंद्र मोदी.
हा. हम्म. मोदी.
त्याच्यासाठी मोदींनी पुढच्या पाच वर्षामध्ये केलेलं काम हे त्याच्यातलं सगळ्यात कळस असेल असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. तर तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर एक बघण्यासारखं असेल की चार जूनची प्रत्येकाने वाट बघावी. आता आपण फक्त अनालाइज करतोय की ही आकडेवारी असेल, पण त्या आकडेवारीमध्ये थोडासा फरक जाणवू शकतो तुम्हाला.
तर तुम्हाला हे अनालाइज किंवा हा एक्झिट पोल कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.